सर्वप्रथम सगळ्यांना आहे ना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळी सकाळीची ना नंद्याला एकदम चकाट करून टाकला आणि गायांना पण चकाट करून टाकलं होतं. सकाळी सकाळी उद्योग आवरून घेतला. सजवताना काय आहे गडी काय एका जागेवर उभा राहत नव्हता, म्हणून डायरेक्ट ना सजवल्यानंतर डायरेक्ट फायनल व्हिडिओ घेऊन टाकला. ना आपले हे दोन्ही ना छोटे बंधू आहे, त्यांच्याकडे नंद्याला देऊन टाकलं. म्हणलं चला आता गावात. गावात आल्यावर गावचे रक्षक बजरंगबलींचं दर्शन घेतलं, त्यानंतर ग्रामदैवतांचं दर्शन घेतलं, महादेवाचं दर्शन घेतलं.
अय भो, सायकल काढाय भो ती पुढे ना.
बाहेर घे ना.
पुढं आहे, पुढं आहे, तू पुढं आहे. हो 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 हो.
काय रे अण्णा?
हे काय आणलं ना.
तिच्या आपल्या फोनमध्ये शांत राह. तुला आता आबा 3 रुपये.
हो, 3 रुपये इकडं बा. ओके.